सर्व महिलांसाठी, मैत्रिणींसाठी आम्ही पुन्हा एकदा घेऊन आलो आहोत खास आपला आवडता कार्यक्रम सी चोवीस तास प्रस्तुत उत्सव गौरी गणपतीचा आणि थाट आराशींचा, म्हणजे आली गौराई. आम्ही देत आहोत एक संधी आपली कला दाखवण्याची, बक्षिसे जिंकायची आणि टी व्हीवर झळकण्याची सुद्धा. आली गौराई या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस पंच्याहत्तर शून्य पाच पंच्याहत्तर आणि बहात्तर एकोणपन्नास त्रेपन्न शून्य चार सेहेचाळीस. आणि हो, प्रवेश मर्यादित आहे बरं का, त्यामुळे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आली गौराई या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी एंट्री फी आहे फक्त दोन हजार रुपये. आली गौराई, उत्सव गौरी गणपतीचा आणि थाट आराशींचा.
चल चल बाई, गौराई आल्या ग सोन्याच्या पायी.